ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन आणि वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj, four one six four one zero. अध्याय दुसरा, सांख्ययोग. श्रीकृष्णांचे अर्जुनाला समजावणे भाग पहिला. ओव्या आहेत सहा ते आठ आणि गीतेचा श्लोक आहे दुसरा. पहिल्या अध्यायात अर्जुन एकटा वातप्रलपितासारखा बोलत होता. श्रीकृष्णांनी त्याचे बोलणे पूर्ण होईपर्यंत काहीही प्रतिक्रिया दिली नाही. अर्जुनाने आपला युद्ध न करण्याचा निर्णय बोलून दाखवला व शस्त्र खाली ठेवले असं दिसल्यावर मग श्रीकृष्ण वाणीचा ओघ सुरू झालेला आहे. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, श्लोक दुसरा. श्री भगवान वाच कुतस्त्वा कश्मलमिदं विषमे समुपस्थितम अनार्यजुष्टमस्वर्ग्यमकीर्तिकरमर्जुन. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, हे अर्जुना, आर्यांनी सेवन करण्याला अयोग्य, स्वर्गप्राप्तीला विघ्न करणारा आणि असलेली कीर्ती घालवणारा हा मूर्खपणा तुझ्या मनात या लढाईच्या वेळी कोठून उद्भवला?
म्हणे अर्जुना आधी पाही, हे उचित काय ये ठाई, तू कवन हे काय करीत आहासी.
तो म्हणाला, अर्जुना, या ठिकाणी हे करणे योग्य आहे का? तू कोण आहेस आणि हे काय करीत आहेस त्याचा अगोदर विचार तरी कर.
तुझं सांगे काय जाहले, कवन उणे आले, करिता काय ठेले, खेदू काहीसा.
सांग, तुला झाले तरी काय? काय कमी पडलं? काय करायचं चुकलं? हा खेद कशा करता?
तू अनुचिता चित्त नेदिसी, धीरू कहीच न सांडिसी, तुझे नि नामे अपयशी दिशा लंघिजे.
तू अयोग्य गोष्टीकडे कधी लक्ष देत नाहीस, कधीही धीर सोडत नाहीस. तुझे नाव ऐकल्याबरोबर अपयशाने देशोधडीच पळून जावे. संजय यांनी श्रीकृष्णांचा श्री भगवान असा उल्लेख केलेला आहे. भग म्हणजे ऐश्वर्य. ऐश्वर्यस्य समग्रस्य धर्मस्य यशस श्रियः वैराग्यास्याथ मोक्षस्य षण्णाम भग इतिरिणा असं विष्णू पुराणात म्हटलेलं आहे. सर्व ऐश्वर्य, धर्म, यश, संपत्ती, वैराग्य आणि मोक्ष यांना भग म्हणजे संपत्ती असं म्हटलेलं आहे. या सर्व संपत्तीने युक्त तो भगवान श्रीकृष्ण. प्राण्यांची उत्पत्ती व नाश, येणे व जाणे या गती आणि ज्ञान अज्ञान जो जाणतो त्याला भगवान असं म्हणतात, असेही त्या पुराणात म्हटलेलं आहे. गीतेत श्रीकृष्णाने अर्जुनाने पत्करलेल्या मार्गाला अनार्यजुष्ट, अस्वर्ग्य आणि अकीर्तिकर असं म्हटलेलं आहे.
अनार्यजुष्ट म्हणजे आर्यांना आचरण्यास अयोग्य. आर्य म्हणजे नित्य संतुलित विचारसरणी असणारा, अयोग्य वर्तन न करणारा, आत्मविश्वासाने युक्त, दृढनिश्चयी, विवेकाने वागणारा, योग्य मार्गाने जाणारा असा मनुष्य. पण आजचे हे अर्जुनाचं वागणं बरोबर आर्यांच्या उलट होतं. तो अविवेकानं वागत होता. त्याचा आत्मविश्वास नाहीसा झाला होता. सांसारिक गोष्टींना सर्वस्व मानून भयग्रस्त होऊन आपले कर्तव्य करण्यास अक्षम झालेला होता. या व्यामोहाने त्याच्यावर पगडा बसवला होता. दुसरं विशेषण आहे अस्वर्ग्य, स्वर्गप्राप्तीला बाधक. अर्जुनाला वाटत होतं की स्वजनांचा वध केला तर मला पाप लागेल, पण येथे श्रीकृष्णांनी स्पष्टपणे सांगितले की हा मार्ग अस्वर्ग्य म्हणजे स्वर्ग मिळवून देणारा नाही, म्हणजेच पुण्यप्राप्तीचा नाही. तिसरं विशेषण होतं अकीर्तिकर, म्हणजे कीर्ती नाहीशी करणारा असा हा मार्ग आहे. थोडक्यात गीतेत भगवंत अर्जुनाला सांगत आहेत की अर्जुनाने पत्करलेला मार्ग हा आर्यांनी कधीही हाताळलेला नाही. हे वागणे स्वर्गप्राप्तीला विघ्न करणारे आहे व आतापर्यंत मिळवलेली कीर्ती घालवणारे आहे. असा हा मूर्खपणा ऐन लढाईच्या वेळी कोठून उद्भवला? श्रीकृष्ण सुरुवातीला त्याच्यातला स्वाभिमान जागृत करण्याचा प्रयत्न करत आहेत. जरासं डिवचलं की अर्जुन ताळ्यावर येईल आणि युद्धास उभा राहील असं त्यांना वाटत होतं. ज्ञानदेव भगवंतांच्या वचनाचं स्पष्टीकरण करत आहेत. ज्ञानदेवांचे भगवंत अर्जुनाची मोठ्या प्रेमाने विचारपूस करत आहेत. एखाद्या लहान मुलाची समजूत घालावी तसं बोलत आहेत. ज्ञानदेवांनी भगवंतांच्या वचनाचं स्पष्टीकरण करताना श्री कृष्णार्जुनांचे व्यक्तिमत्व व त्यांचा परस्पर संबंध लक्षात घेतलेला आहे. ते त्याला विचारतात की आधी तू कोण आहेस, प्रसंग काय आहे व तू काय करत आहेस याचा विचार केलास का? या ऐन युद्धाच्या प्रसंगी असं वागणं बरोबर आहे का? तू हे काय करीत आहेस याचा विचार केलास का? असं विचारून त्याला ताळ्यावर आणण्याचा प्रयत्न करीत आहेत. त्यांच्या प्रत्येक शब्दात आईची माया ओथंबून वाहत आहे. परीक्षेला निघालेल्या एखाद्या लहान मुलाची आई वडिलांनी समजूत घालावी तशी अर्जुनाची समजूत घालत आहेत व आईच्या ममतेने त्याची विचारपूस करत आहेत. त्यांचे शब्द आहेत, तुझं सांग काय जाहले, अरे तुला झालं काय? हे तुझं वागणं बरोबर आहे का? ही अयोग्य गोष्ट आचरण्यास तू कसा तयार झालास? तू कशासाठी खेद करत आहेस? असे ते मातेच्या ममतेने विचारतात. परीक्षेला निघालेले मूल ऐनवेळी आपला आत्मविश्वास हरवून बसले तर आईबाप त्याची मोठ्या प्रेमाने समजूत घालतात, त्याला धीर देतात. तसेच हे श्रीकृष्णांचं बोलणं आहे. पुढे त्याला म्हणतात की अयोग्य गोष्टींच्याकडे तू चित्त the less आणि गळाठून गेलायस, असा धीर सोडण्याचे कारण तरी काय असावे? वास्तविक तुझे नि नामे अपयशी दिशा लंघीचे. अर्जुनाचं नाव जरी ऐकलं तरी अपयश दूर पळून जातं. अशी स्थिती असताना अर्जुनाने हा विचार का करावा?
पुढे अर्जुनाचा आत्मविश्वास जागृत करण्यासाठी ज्ञानदेव त्याला त्याच्या पूर्व पराक्रमांची आठवण करून देणार आहेत. तो भाग आपण उद्या पाहू.